राजीव कुमार हा एका सरकारी शाळेमध्ये शिक्षक होता. 7 वर्षांपूर्वी राजीवचं लग्न झालेलं. सरकारी शाळेत शिक्षक असल्यामुळे पैशांची देखील काही कमी नव्हती. अगदी आनंदात हे कुटुंब जगत होतं. मात्र 4 वर्षांपूर्वी कोणत्या तरी गोष्टीवरून राजीव आणि त्याच्या पत्नीमधील संबंध बिघडले आणि ते वेगळे झाले. त्यांच्या घटस्फोटाचं प्रकरण देखील सध्या न्यायालयात आहे. गेल्या 4 वर्षांपासून राजीव कुमार याची पत्नी त्याच्यापासून वेगळं राहायची. पती जवळ नसल्यामुळे तिला आता आधाराची गरज वाटू लागली होती. अशातच राजीवच्या पत्नीची नजर पडली ही घराशेजारी राहणाऱ्या प्रवीण महतो याच्यावर. तिने प्रवीणसोबत संपर्क वाढवला. दोघांमध्ये अगदी तासनतास गप्पा रंगू लागल्या होत्या आणि यातूनच त्यांच्यातील प्रेम प्रकरणाला सुरुवात झालेली होती. प्रवीण महतो हा तरुण मूळचा राहणारा बिहारमधील, मात्र पुण्यातील बावधन परिसरात तो एक नर्सरी चालवायचा आणि कामानिमित्त तो पुण्यामध्येच राहायचा. अशातच प्रवीण महतो हा तरुण गावाकडे आला की त्याची आणि शिक्षक असलेल्या राजीवच्या पत्नीची भेटीगाठी होत असत. अशातच त्यांच्या एका खाजगी क्षणाचा फोटो शिक्षक असलेल्या राजीव कुमार याच्या हाती लागला आणि राजीवच्या तळपायाची आग मस्तकात गेली. यानंतर नेमकं काय घडलं हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. आपल्या बायकोचा आणि तिचा प्रियकर असलेल्या प्रवीण महतो यांचा एक खाजगी क्षणाचा फोटो पेशाने शिक्षक असलेला पती राजीव कुमार याच्या हाती लागताच त्याने एक भयंकर प्लान रचला. यानंतर शिक्षक असलेल्या राजीव कुमारने प्रवीण महतो या तरुणाबद्दल माहिती जमा करायला सुरुवात केली होती. त्यानंतर त्याला कळालं की प्रवीण हा पुण्यामध्ये एक नर्सरी चालवतो. मात्र प्रवीणचा पत्ता पुण्यामध्ये शोधायचा कसा हा मोठा प्रश्न राजीवच्या समोर उभारलेला होता. नेमकं त्याच वेळी प्रवीण महतो या तरुणाच्या पुण्यातील नर्सरीमध्ये काम केलेला तरुण धीरज हा नेमकं बिहारमधील त्याच्या गावी परतलेला होता. मग राजीवने धीरजला गाठलं आणि त्याला काही पैशांचं आमिष दाखवलं. यानंतर मात्र त्या दोघांनी थेट पुण्याची रेल्वे धरली आणि सोमवारी ते दोघे पुण्यामध्ये दाखल झाले होते. त्यानंतर राजीव आणि धीरजने दिवसभर पुण्यातील बावधन परिसरामध्ये नर्सरीमध्ये असलेल्या प्रवीणची रेकी केली. प्रवीण हा तरुण दिवसभरात नेमका कुठे येतो जातो याची संपूर्ण माहिती सोमवारी दिवसभर राजीवने गोळा केलेली होती.
आणि त्यानंतर मंगळवारचा दिवस उजाडला. मंगळवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास दोघेही बावधन येथील प्रवीण याच्या नर्सरीवर पोहोचले. त्यावेळी नर्सरीवर कुणीही नव्हतं. यानंतर राजीवने प्रवीण महतो याच्याशी बोलण्याचं निमित्त करून खिशातून चाकू काढला आणि थेट प्रवीणचा गळाच कापून टाकला. त्यानंतर मात्र पुढच्याच काही मिनिटांमध्ये प्रवीणचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर राजीव कुमारने सहकारी धीरज सोबत थेट रेल्वे स्टेशन गाठलं आणि ते थेट बिहारकडे आपल्या पत्नीचा खून करण्यासाठी निघाले होते. मात्र इकडे पुण्यातील बावधन परिसरात प्रवीण महतो याची हत्या झाल्याची माहिती पोलिसांना कळालेली होती. त्यानंतर pune पोलिसांनी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवून प्रवीणबद्दल पुण्यापासून बिहारपर्यंतची माहिती अवघ्या काही तासातच काढली. या तपासात पोलिसांना प्रवीण आणि शिक्षक असलेल्या राजीव कुमार यांच्या बायकोचं प्रेम प्रकरण कळालं. हाच धागा पकडून पोलिसांनी शिक्षक राजीव कुमारचं मोबाईल लोकेशन तपासलं. यावेळी राजीव हा पुण्यात प्रवीणच्या नर्सरीवर येऊन गेल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी राजीवचं करंट लोकेशन ट्रेस केलं असता तो बिहारकडे ट्रेनने निघाल्याचं पोलिसांना कळलं. त्याचवेळी वेळ न दवडता pune पोलिसांनी कल्याण रेल्वे स्टेशनवर जाऊन शिक्षक राजीव कुमार आणि त्याचा सहकारी धीरज याला अटक केली. पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे मात्र शिक्षक असलेल्या राजीव कुमारच्या पत्नीचा जीव वाचलेला होता. कारण राजीव कुमार हा पुण्यामध्ये पत्नीच्या प्रियकराचा खून करून थेट बिहारमध्ये असणाऱ्या त्याच्या पत्नीचा खून करायला निघालेला होता. मात्र पोलिसांनी मध्येच त्याला अटक केल्यामुळे त्याचा प्लान मात्र फसला गेला होता.